मी जगामध्ये दोन माणसांना मानतो. एक World Disney, त्याचे चित्रपट असतील, त्याचं पार्क असेल, त्याच्या मांडणी जी आहेत ना ती इतकी सुबक आणि इतकी रेखीव असते. बाबासाहेबांना मी त्याच दर्जाचं मानतो. त्यांची मांडणी आणि त्यांची जी दृष्टी आहे ना, म्हणजे आणि त्या आपल्या सगळ्या परंपरागत कला, आपल्या सगळ्या गोष्टींना धरून ती तितकीच श्रेष्ठ आहे.
हं, हं, हं.
मला त्यावेळेला हे समजत होतं की बाबासाहेबांचं वय खूप झालेलं आहे. शिवसृष्टी कधी होणार, कुठे होणार माहिती नाही. दर सोमवारी आणि गुरुवारी सकाळी 11 ते 4 ते माझ्या स्टुडिओत यायचं आहे. त्यांनी माझ्या आर्टिस्टकडनं अतिशय सुंदर अशी जवळपास 50 पेंटिंग्स करून घेतली. त्यांच्या कल्पना जितक्या बेफाट आहेत, मग आपण किल्ला मांडायचा, मग त्याची जिओग्राफी आपण समजावून सांगू. मी ऐकायचो आणि आम्ही डिझाईन करून ठेवायचो. मी मिनिएचर्स करायचो मॉडेल, त्यांना हे बरोबर आहे का ते बरोबर का दाखवायचं. असं करता करता 4 वर्षापूर्वी ते गेले. मला काहीच नाही करायला लागलं. मला हे सगळं होतं, रेडी होतं.
हं, हं.
मला फक्त ते मांडायचं होतं.
नाही.
त्याच्यामुळे त्यांनी सांगितल्याप्रमाणे या गोष्टी मी मांडल्यात. तू बघितल्यास म्हणलीस, तू होपफुली आवडल्या असतील, तुला माहीत नाही तुला.
हं, हं. हो. <chuckles>